मी वंदना पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला 30 छातीचा प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग दाखवते, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्याला 2 इंच मी छातीमध्ये लुजिंग ठेवली, तर मी घडी घेतली आहे 9.5ची आणि उंची घेतली मी 14ची, म्हणजे आपला ब्लाऊज हा शिवून 13 इंचावर रेडी होईल. तर आपल्याला ज्यावेळेस आपण 14ची उंची घेतली तर आपल्याला लाईन आखून घ्यायची. आता लाईन आखायची एकदम सरळ आणि आता आपल्याला लगेच शोल्डर टाकायचं आहे. तर तेच छातीला शोल्डर टाकायचं आहे आपलं 5 इंच आणि लगेच आपल्याला गळा पण टाकायचा आहे. गळा टाकायचा आहे आपल्याला 2 इंचावर. तर तसंच थोडंसं खाली येऊन 2.5 इंचावर मी गळ्याला थोडंसं ब्रॉड घेते, कारण समोरचा पाठीमागचा गळा आहे. आणि मुंड्यासाठी पण 5 इंच घेते, म्हणजे ह्या दोन्ही लाईन आपल्या सरळ येऊन जातील. आता आपल्याला मटका गळा आहे, मटका गळा हा 10चा, तर मी 10वर एक खून करते. आता वरती आपण 2 इंच घेतले तर खाली मी 2.5वरच घेणार. अर्धा इंच आपल्याला हमेशा जास्त घ्यायचे, म्हणजे गळा हा फिनिशिंगला व्यवस्थितच बसतो. तर आपण याच्यामध्ये गळा वेगवेगळ्या प्रकारचा देऊ शकतो, तुम्ही तुमच्या आवडीनुसार द्या. आणि मुंड्यासाठी मी 5वर खून केली, असंच मी थोडंसं पुढं पण 5वर खून करते आणि आपल्याला हे दोन्ही पॉईंट एकत्र करून घ्यायचे. आता अर्धा इंच मी थोडंसं आतमध्ये घेतले आणि आपल्याला ह्या पॉईंटपासून पुढं आपल्याला 1.5 इंचावर एक खून करायची आणि याच्या निम्म 5च्या निम्म 2.5 येते, 5च्या निम्म 2.5 येते. आणि आपली छाती किती आहे 30 इंच, तर 30 इंचाचा चौथा भाग आपल्याला घ्यायचा आहे, 7.5 होतोय. तर आपल्याला हे तिन्ही पॉईंट एकत्र करून घ्यायचे, हे लक्षात घ्या. आता 9.5ची घडी आहे बरोबर, 9.5 मध्ये आपल्याला इथं खाली फक्त 9 इंचच घ्यायचे, अर्धा इंच आपल्याला कट करून टाकायचे आहे. अशा पद्धतीने जरी कमरेचं माप घेतलं तरी पण चालते. आता पूर्ण आपल्याला आहे तशीच कटिंग करायची. मी याला गोल गळा टाकेन अशा हिशोबाने आणि मी ज्यावेळेस शिवणार अस्तरचा ब्लाऊज आहे त्याच्यानंतरच मी गळा कट करणार. तर आता आपण पाठीचा भाग कट करू.
अशा पद्धतीने भाग हा पाठीचा पूर्ण कट झालाय. आता आपल्याला समोरचा बाजू कट करायची, तर आपल्याला घडीमध्ये वाढ करायची. तर मी अजून थोडंसं समोरच्या बाजूने कपडा ढकललाय. तर आपण घेतली होती, आता मी ह्या लाईनपासून दाखवते तुम्हाला म्हणजे लक्षात येईल. आपण घेतली होती उंची 14ची आणि आता आपल्याला 1 इंच जास्त घ्यायचंय आणि वरून धरलं तो. आता आपल्याला पूर्ण आहे तसंच पूर्ण आखून घ्यायचंय. आता परत एकदा आपल्याला चेक करायचंय, तर बरोबर आहे. आता समोरचा गळा आपल्याला 6.5 वर टाकायचा आहे. त्या 6.5 वर मी एक पॉईंट दिला आणि आडवं 2.5 घेतले. वरती मी 2 घेतले तर खालच्या बाजूने मी 2.5 इंचावर गळा टाकलाय आणि आपल्याला गोल आकार हा देऊन घ्यायचा आहे. तर आपल्याला मुंडा परत एकदा चेक करून घ्यायचा आहे. आपण मुंडा 5चा घेतलेला, आपण अर्धा इंच लाईन आतमध्ये घेतली होती. आपल्याला समोरचा आकार देऊन घ्यायचा आहे. बाकी आपण 1 इंच खाली एक्स्ट्रा लाईन आखून घेऊ, कारण ज्यावेळेस आपण प्रिन्सेस कट साठी कापड ठेवतो ते शिवताना आपलं कमी होऊन जातं. तर आपल्याला टक्स पॉईंट द्यायचा आहे हा 10 इंचावर आणि आडवं असं आपल्याला घ्यायचं आहे 3.75 इंचावर. तर आता टक्स पॉईंट थोडासा इकडं आला तर आपण थोडासा पुढं घेऊ. बघा अशा पद्धतीने हा टक्स पॉईंट खालच्या लाईनला जॉईन करून घ्यायचा आहे. हा झाला आपला टक्स पॉईंट, बरोबर. तर आता आपल्याला आकार देण्यासाठी 2 इंचावर एक मार्क करायचा आहे. आता ही एक्स्ट्रा आपली 1 इंचाची लाईन आहे, तर मी डायरेक्ट तिला खाली घेते आणि ही लाईन पण मी खाली घेणार आहे. तर आता 2 इंच हे आपण माप घेतलंय, आपण तेच माप पुढं पण टाकायचंय. हे आपल्या कमरेच्या बाहेर 2 इंच आलंय.
आणि ही लाईन वरच्या मोंड्याला जोडून घ्यायची. आता आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे प्रिन्सेसचा. एकदम सुंदर पद्धतीने आकार येतो. आणि ही जी एक्स्ट्रा घेतलेली आपण 1 इंचाची लाईन ती आपल्याला वरच्या लाईनला जोडून घ्यायची. अशा पद्धतीने जवळजवळ पुढचा ब्लाऊज हा पूर्ण कंप्लीट झाला आहे. तीच साईज कंप्लीट झाली. तर आपण आता याची आहे तशी पूर्ण कटिंग करायची. अशा पद्धतीने समोरचा भाग हा टोटल कट झालाय. तर मी याला दोन बाजू तयार करते आता. तर मी हमेशा बाईचं माप तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर बाई कशी काढायची, तर आपल्याला मुंडा हा किती आहे, आपल्या कटिंगमध्ये किती बसलाय, त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच मिक्स घेऊन आपल्याला बाहीची कटिंग करायची. तर बाही आहे 3 इंचाची, तर आपल्याला याच्यामध्ये 4 इंचाची घ्यायची, कारण 1 इंच आपल्याला शिवण्यात जातो, अर्धा इंच खालच्या बाजूने आणि अर्धा इंच वरच्या बाजूने. 2.5 इंच मी असं माप घेते. आणि आता आपल्याला याची कटिंग करायची. अशा पद्धतीने ब्लाऊज हा पूर्ण कटिंग झालाय. तर पुन्हा एकदा सांगते, माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.